आज दिवसभरातली सगळ्यात मोठी बातमी समोर येते आहे. मावळ तालुक्यातील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळला असून त्यात 20 ते 25 जण वाहून गेल्याची तर 6 ते 7 पर्यटक दगावल्याची भीती व्यक्त केली जात आहे. पुण्याच्या मावळ तालुक्यातील कुंडमळ्यात पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात. इथं एका बाजूने दुसऱ्या बाजूला जाण्यासाठी एक लोखंडी पूल असून हा पूल अतिशय जुना होता. हाच पूल कोसळला असून ज्यावेळी हा पूल कोसळला त्यावेळी पुलावर 50पेक्षा जास्त पर्यटक उपस्थित होते. पाऊस झाल्याने इंद्रायणी नदीला मोठ्या प्रमाणात प्रवाह असून त्याचवेळी हा पूल कोसळला असल्याची प्राथमिक माहिती समोर येत असून 6 जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण वाहून गेले आहेत. हा पूल नक्की कशामुळे कोसळला याची आता प्राथमिक माहिती समोर आली असून हा पूल अत्यंत जुना असून हा पूल खरं तर वाहतुकीसाठी बंद होता. अशा स्थितीत एक दुचाकी या पुलावरून घेऊन जाण्यात येत होती. त्यावेळी पुलावर अनेक पर्यटक उपस्थित होते. दुचाकी पुलावर आल्याने अचानक वजन वाढले. वजन वाढल्याने पूल कोसळला. त्यात 20 ते 25 जण पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याची माहिती तर 6 जण दगावले असल्याची माहिती गिरीश महाजन यांनी दिली आहे. मात्र दुचाकी त्या मोडकळीस आलेल्या पुलावर नेल्याने तो कोसळल्याचंही सांगितलं जात आहे. तसेच या पुलावर रहदारी करू नये अशा सूचनाही तेथे लिहिली आहे. मात्र त्याकडे दुर्लक्ष करण्यात आल्याने ही मोठी घटना घडली आहे. तरी अंदाजे 20 ते 25 जण बुडाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. त्यांना वाचवण्यासाठी आता मोहीम सुरू करण्यात आली असून 6 जणांचा मृत्यू झाल्याचीही बोललं जात आहे. अंधार पडत असल्यामुळे बचाव कार्य करण्यास अडथळे येत असले तरी रात्री उशिरापर्यंत बचाव कार्य सुरू राहणार आहे. या आणि अशा अनेक महत्त्वपूर्ण माहितीसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण KP news या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.